पूर्ण एक मिनिट झाले, कुणी आलं नाही, या लवकर. कोण आहे? ओम चाटे, हाय. कसे आहेत तुम्ही? लाईव्ह मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बोला, जेवण वगैरे झालं? काय करताय? हो, माझं नाही झालं अजून. तशी साडेआठ वाजले. कधी कधी भूक लागली तर लवकर जेवत असते मी. तुमचं झालं का? काय मग बोला.
काय म्हणता? बोला ना. तुमच्या सर्वांचा लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. अगं मला इथं फुटकुळे आली हा. लय कसतरी वाटतंय मला. बोला, काय करता तुम्ही? कुठून बोलता? आणि आले तर सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि प्लीज सुपर चॅट घ्या, आता मेंबरशिप घ्या, मी बोलल. कानातलं पडलं बघ. बाकीचे कोण बोलता का नाही, का फक्त बघताय? बोला सर्वांनी. सुपर चॅट तरी घ्या. कोण बोलतच नाहीये बापरे. तुम्ही बोला आता, मी काही बोलत नाही. बरं मी कशी दिसते तेवढं तरी सांगा. का तेवढंही बोलायचं नाही? शांतच बसताय. <laughs> ओम म्हणला सुपर चॅट घे ना. काय लिहिलंय? नमस्कार. <laughs> हो, एवढं ध्यानात आहे आम्ही येरवड्यात राहतो म्हणून.
Thanks एवढं ध्यानात ठेवल्याबद्दल तुम्ही. तुम्ही कुठं राहता? आमचं ध्यानात ठेवलं एवढं. स्वतः कुठं राहता सांगा बरं? तुमचे मेसेज आल्याशिवाय मी बोलू नाही शकत हा. पटापटा मेसेज करा आणि सुपर चॅट घ्या प्लीज. सविता देवी हाय. झाला का मग स्वयंपाक पाणी? बीडकर आहे का? बरं ध्यानात ठेवलाय बीडकर. आता एक काम करा, तुम्ही आता सुपर चॅट घ्या. ओम बोला की. राजेश आले का तुम्ही? पटापटा बोला का नुसतं बघतच बसता? तुम्ही मला कमेंट केल्याशिवाय मी तुम्हाला कमेंटचं उत्तर नाही देऊ शकत, त्यामुळं फास्ट मध्ये बोला पटापटा. काय लिहिलंय तिथं असतं ना खाली घ्यायचं, माझ्या लाईव्हच्या खालीच असतं बघा सुपर चॅट किंवा मेंबरशिप, आणि पैसे पण तिथं लिहिलेले असतात बघा. सोपं आहे, काय अवघड नाहीये.
<laughs> आज फोटो बदलले तुम्ही? हा, फोटो लगेच बदलता हो. काल छान फोटो ठेवला होता पोलिसांच्या कपड्यांमध्ये. आज हे असे सिम्बॉल हे कसं पाठवता? सिम्बॉल पाठवण्यापेक्षा सुपर चॅट घ्या. एवढं तुम्ही पी सी आय काय पी एस आय आहे, एक सुपर चॅट घेत नाही तुम्ही, नुसतंच ताई ताई म्हणता. हिरो झाला का तुम्ही? कितीला?
दहा रुपये.
अच्छा, निवडावं लागलं आता. मेथीची भाजी आणली. मला पेपर घे आणि ते ह्याच्यात हे घे. इकडून जाते का बघ. हे घमीला दे आणि एक हे दे, भाजी निवड. हिरो झाले का आज? हा, त्याच्यात दे. कैची पण देऊन टाक कापायला. आणि ते मोठं पातेलं दे. दे. घडी घातलेले कपडे ठेव. घेतले का चाळीस रुपयाचं? एक पातेलं दे. मेथीची भाजी निवडते. Thank you चाळीस रुपयाचं घेतल्याबद्दल. लय मोठं. काय तुम्ही पी एस आय बोलता आणि चाळीस रुपयाचं घेतलं, जरा जास्त तर नाही घ्यावं बाई. का असं केलं? चाळीस रुपयाचं घेतला काय तुम्ही? चाळीस रुपयाचं कोण घेतं का? जरा जास्त तरी घ्यावं नाही. चाळीस रुपये म्हणजे काय चीज आहे? नाराज केला तुम्ही मला.
चाळीस रुपयाचं कोण घेतं का? असं नाही की तुम्ही पी आय साय आहे ना. <laughs> काय? काय? थांब जरा नंतर. आत्ताच मी लाईव्ह आले. एक दहा मिनिटात थांब. मला पण भाजी बनवायची आहे. हो. किती किती तुम्ही एवढे तुम्ही एवढे मोठे असून चाळीस रुपये तिथं चाळीस रुपये दिसते, चार हजार रुपये पण दिसते. एवढं खोटं बोलताय, पोलीस आहे ना तुम्ही? असं का? आ बहिणीलाच फसवायचं? काय तुम्ही? तुम्ही किती काय घेता ना तिथं लिहून येतं. बघा तिथं वरती पण लिहिलंय संजय मलंगे चाळीस रुपये म्हणून. चार एकच झिरो आहे, तीन झिरो नाहीये. नुसतं बोलायलाच आहे. आणि तुम्ही चार हजारचं पण घेतलं ना तरी तुमच्यासाठी काही एवढं अवघड नाहीये. पण तुम्ही थोडी घेणार आम्हाला, नुसतंच बोलणार तिथं लिहिणार. बोला. चला जाऊ द्या, बोला. आम्ही तुम्हाला काय बोलणार आता? चष्मा घालून बघू का? चष्म्याची गरज नाही मला, दिसतंय इथं. काय पण. अहो जाऊ द्या हो, चाळीस रुपये तर चाळीस रुपये. आम्ही कुठं काय तुम्हाला फक्त म्हणलं होतं जरा जास्त घ्या. तुम्ही चाळीस रुपये घेतला आणि परत एवढं मोठं खोटं चार हजार रुपये लिहून पाठवता का हो? आम्हीच फसवायला भेटतो का तुम्हाला? हा हा, thank you दोन नंबरला केल्याबद्दल. आज काही कामावर नाही? आणि आज हिरो होऊन कुठे गेलते मग? फिरायला? हिरोईनला भेटायला का? <laughs> हा बोला की.
पटापटा बोला लवकर. काय लिहिलं? अच्छा. जावा जावा. जावा, भेटा, राहावा दोन दिवस जरा. थोडंच तुम्हाला जरा नाही का हवामान चेंज होईल, बरं वाटेल जरा. मुलीचा चेहरा बघितले की अजून जरा बरं वाटेल तुम्हाला. मस्त एन्जॉय करा बँगलोरमध्ये. कुठं फिरायचं तिथं फिरा. हो हो नाही ताई म्हणजे? कधी जाणार आहे तुम्ही? आज म्हणजे कधी जाणार आहे असं बोलते मी. तुम्ही म्हणजे रात्रीच्या ट्रेनने जाणार असाल ना तुम्ही? मामा के चर्चे होंगे तेरे मेरे प्यार के. काय लिहिला का नाही तुम्ही? लिहा पटापटा चला. वीस मिनिटं आहे बघा, मी अजून सतरा मिनिटं झाले ऑलरेडी, आता अजून तीन मिनिटं आहे. बोला लवकर. दीदीला अभ्यासाला मोबाईल पाहिजेले. मला पण भाजी बनवायची आहे. भाजी बरोबर नाही आहे बाळा आजची, म्हणून दहा रुपये.
तिथं दुसरीकडे गेले तर मी पंधरा रुपयाला होती.
हा.
एवढी खराब, अख्खी सुकली ती. मी काय बोलते, एवढी भारी वे- भाजी आहे. आम्ही म्हणले की एवढी कसली सुकली ती.
हम्म.
मग मी बोलले की नको मला. मग इथं हे दुसरीकडे आली, मग तिथं दहा रुपयाला भेटली.
हा का? मुलगा? तुम्ही तर मला म्हणला होता मुलगीच आहे एक. गेलोच तुम्ही म्हणला होता एकच मुलगी आहे आणि ती पण बँगलोरला आहे, तुम्ही इकडं राहता. मुलगा नव्हता सांगितलं तुम्ही मला.
स्थळ आलंय का मुलीचं? बघा मग. चांगला असेल तर करून टाका. बघा मग चौक पण मुलाची चौकशी वगैरे करा. आता तुम्ही एवढे मोठे अधिकारी म्हणलं तर तुम्हाला सांगायची गरजच नाही. पण तुम्ही मुलगा आहे म्हणून मला नाही सांगितलं. चांगलं आहे मग उलट लय भारी आहे. आता कधी निघणार आहे तुम्ही बँगलोरला? आज निघणार आहे का उद्या? हम्म, कळलं कळलं. चला मग, ओके, बाय. आणि बँगलोरला जात असल तर अ, व्यवस्थित जाव मग. Bye bye. आता काय तुम्ही चार पाच दिवसांनी येणार. रात्री दोन वाजता विमानाने जाणार आहे का? मग विमानाने जायला किती तास लागल? एक तास का दोन तास? <laughs> नंतर फेसबुकच्या मेसेजला करा, नाही तर युट्यूबच्या मेसेजवर लिहिलं तरी चालेल. आता मग चार पाच दिवस तुम्ही लाईव्ह मध्ये मी येईल तर येईल का नाही?
दीड तास का? कमीच आहे की. दोन ला निघणार म्हणजे तीन साडेतीन ला पोहोचणार तुम्ही. ठीक आहे, सांभाळून जा. <laughs> मी तर कधी विमानाने गेलेच नाही. बघू नशिबात नाही जाईल मी पण कधीतरी विमानाने. ओके, सांभाळून, take care, bye bye, good night.